गावाकडच्या एका छोट्याशा खेड्यात राहणारा विजय नावाचा एक अठरा वर्षाचा तरुण होता. त्याच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती. त्याचे वडील शेतमजूर होते आणि आई घरकाम करायची. विजय शाळेत हुशार होता, पण त्याला पुढे शिकण्यासाठी पुरेसे पैसे नव्हते. एके दिवशी विजयला त्याच्या शिक्षकांनी मुंबईतील एका मोठ्या कंपनीमध्ये नोकरीची संधी असल्याचे सांगितले. ही नोकरी मिळवण्यासाठी त्याला एक कठीण परीक्षा द्यावी लागणार होती आणि त्यासाठी खूप अभ्यास करावा लागणार होता. विजयने ठरवले की तो या संधीचा फायदा घेईल आणि आपल्या कुटुंबाला गरिबीतून बाहेर काढेल. त्या दिवसापासून विजयने आपले संपूर्ण लक्ष अभ्यासावर केंद्रित केले. तो सकाळी लवकर उठायचा, शेतात काम करायचा, शाळेत जायचा आणि रात्री उशिरापर्यंत अभ्यास करायचा. त्याच्या मित्रांनी त्याला चिडवले की तो इतका वेडा का झाला आहे, पण विजयने त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. महिने उलटून गेले. विजय थकला होता, पण त्याने हार मानली नाही. त्याच्या डोळ्यांसमोर त्याच्या कुटुंबाचे स्वप्न होते आणि त्यामुळे त्याला प्रेरणा मिळत होती. परीक्षेच्या दिवशी विजय खूप घाबरला होता. त्याने इतका अभ्यास केला होता, पण त्याला वाटत होते की तो पुरेसा नसेल. परीक्षा खूप कठीण होती. विजयला काही प्रश्नांची उत्तरे माहीत नव्हती, पण त्याने शांत राहून आपले सर्वोत्तम दिले. परीक्षेनंतर विजयला वाटले की त्याने फार चांगले केले नाही. तो निराश झाला आणि त्याला वाटले की त्याचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले आहेत. त्याच्या मित्रांनी त्याला सांगितले की त्याने खूप मेहनत केली आहे आणि त्याने स्वतःवर विश्वास ठेवावा. काही आठवड्यानंतर निकाल लागला. विजय खूप घाबरला होता. त्याने निकाल पाहिला आणि त्याला विश्वासच बसेना. तो उत्तीर्ण झाला होता. त्याला मुंबईतील एका कंपनीत चांगली नोकरी मिळाली होती. विजय मुंबईला गेला आणि त्याने आपल्या नव्या नोकरीला सुरुवात केली. सुरुवातीला त्याला खूप अडचणी आल्या. मोठ्या शहरातले जीवन त्याच्यासाठी नवीन होते. कामही कठीण होते. पण विजयने हार मानली नाही. त्याने पुन्हा एकदा कठोर परिश्रम करायचे ठरवले. विजयने रात्रंदिवस काम केले. तो नेहमी वेळेवर कार्यालयात पोचायचा आणि उशिरापर्यंत काम करायचा. त्याने नवीन कौशल्य शिकण्यासाठी अतिरिक्त वेळ दिला. त्याच्या सहकाऱ्यांनी त्याच्या समर्पणाची दखल घेतली. हळूहळू विजयची कामगिरी सुधारली. त्याच्या वरिष्ठांनी त्याच्या कामाचे कौतुक केले आणि त्याला अधिक जबाबदाऱ्या दिल्या. दोन वर्षात विजयला पदोन्नती मिळाली. विजयच्या कष्टाचे फळ मिळाले. त्याला चांगला पगार मिळू लागला आणि तो आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत करू लागला. त्याने आपल्या गावात एक नवीन घर बांधले आणि आपल्या भावाला शिक्षणासाठी मदत केली. पण विजयला आपल्या मुळांचा विसर पडला नाही. त्याने आपल्या गावातील शाळेसाठी निधी उभारला आणि गरीब विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासाठी एक कार्यक्रम सुरू केला. तो नेहमी म्हणायचा, मला जी संधी मिळाली ती प्रत्येक मुलाला मिळाली पाहिजे. विजयच्या यशाची कहाणी त्याच्या गावात आणि आसपासच्या परिसरात पसरली. तो अनेक तरुणांसाठी प्रेरणास्त्रोत बनला होता. लोक त्याला भेटायला येत होते आणि सल्ला विचारत होते. वर्षानंतर विजय एका मोठ्या कंपनीचा मुख्य कार्यकारी अधिकारी बनला.
त्याने एक व्याख्यान देण्यासाठी आपल्या जुन्या शाळेला भेट दिली. तिथे त्याने विद्यार्थ्यांना सांगितले, मुलांनो, मी तुमच्यासारखाच होतो, गरीब कुटुंबातील एक साधा मुलगा. पण मला एक स्वप्न होते आणि ते पूर्ण करण्यासाठी मी कठोर परिश्रम केले. मी तुम्हाला सांगू इच्छितो की कोणतेही स्वप्न मोठे नाही. जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला आणि त्यासाठी कष्ट केले तर तुम्ही ते नक्की साध्य करू शकाल. परिश्रम हाच यशाचा खरा मार्ग आहे. कधीही हार मानू नका. अडचणी येतील, पण त्या तुम्हाला अधिक मजबूत बनवतील. तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि त्यांच्या मागे लागा. एक दिवस तुम्हीही तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या गावाचे आणि देशाचे नाव उज्ज्वल कराल. विजयच्या या शब्दांनी विद्यार्थ्यांना खूप प्रेरणा मिळाली. त्या दिवशी अनेक मुलांनी ठरवले की ते विजयसारखेच होतील, कठोर परिश्रम करणारे आणि आपले स्वप्न साकार करणारे. अशी ही कथा आहे विजयची, एका साध्या मुलाची, ज्याने आपल्या कष्टाने आणि दृढ निश्चयाने यशाची शिखरे गाठली. ही कथा आपल्याला शिकवते की कोणतीही परिस्थिती असो, जर आपण कठोर परिश्रम केले आणि आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवला तर आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो.